बांबू लागवड ही पर्यावरण आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना शाश्वत आर्थिक लाभ होईलच आणि शिवाय पर्यावरणाचं रक्षण देखील होईल, असं मार्गदर्शन विभागीय आढावा बैठकीत मान्यवरांनी केले. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू आणि फळबाग लागवड कार्यक्रमाची विभागीय आढावा बैठक नुकतीच जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. बैठकीस पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे आणि मनरेगाचे महासंचालक नंदकुमार, मनरेगा आयुक्त अजय गुल्हाने, विभागीय आयुक्त मधुकर आर्दड, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, वातावरणीय बदल कृती कक्षाचे संचालक अभिजित घोरपडे, कोनबॅक संस्थेचे संचालक संजीव करपे तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे विभागातील जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, कृषी विभाग आणि वन विभाग, त्याचबरोबर सामाजिक वनीकरण, महसूल, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा अशा विविध विभागांचे अधिकारी सहभागी झाले. प्रास्ताविकात प्रवीण दराडे यांनी सांगितले की पर्यावरण संरक्षण आणि अनुकूल वातावरणीय बदल अभ्यासून शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी प्रोत्साहित करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचबरोबर शासकीय जागा, नदी नाल्यांच्या काठावर लागवड करून जमिनीची धूप थांबवणे, गाळ वाहून जाण्यास प्रतिबंध करणे इत्यादी उपाययोजनांचा समावेश असेल. प्रोत्साहनासाठी बांबू उत्पादन आणि त्या उत्पादनाची जागतिक बाजारपेठेतील उलाढाल, त्याचबरोबर भारताचा हिस्सा याचा अभ्यास करून धोरण ठरवणे अशा उपायांचा समावेश आहे. तर नंदकुमार यांनी सांगितले की भूजलचा प्रश्न सोडवणे, जमिनीचा पोत सुधारणे, तापमानात घट आणि पर्जन्यमानात वाढ साध्य करण्यासाठी वैयक्तिक जमिनीवरती 20% हरित आच्छादन असावे. ते फळबाग लागवड, वृक्ष लागवड, कुरण लागवड अशा उपायांमधून साध्य करावे लागणार आहे. कार्बन उत्सर्जनावरती नियंत्रण मिळवून वायू प्रदूषण थांबवणे यासाठी या उपाययोजना राबवणं आवश्यक आहे. त्यासाठी बांबू लागवडीला चालना देण्यात येत आहे. त्यातून शाश्वत आर्थिक उत्पन्न आणि पर्यावरण संरक्षण असे दोन्ही उद्देश साध्य होतात, असं देखील त्यांनी स्पष्ट केले आहे. बांबू लागवड आणि बांबूंच्या विविध उपायांबाबत कोनबॅक संस्थेचे संचालक संजीव करपे यांनी सविस्तर सादरीकरण करून उपस्थितांना माहिती दिली आहे.